नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. तर आज आपण महिलांसाठी शिलाई मशीन मोफत ही कशाप्रकारे मिळवली जाईल आणि ज्यांची ज्यांची रोजगार बेरोजगार आहेत त्यांनी, ज्या महिला घरकाम करतात किंवा इतर काम करतात आणि त्यांनी काम करण्याची इच्छा आहे आणि शिवणकाम हे अत्यंत आणि चांगली सुवर्णसंधी, जे आपण शिलाई मशीनचा अर्ज करून आणि त्यानंतर आपल्याला शिलाई मशीन दिली जाईल. त्यानंतर त्यावर आपण शिलाई मशीन आपण शिवणकाम करून आपल्या दोन पैसे हाताला येतील असं काम आणि हे स्वरोजगार तुम्हाला चालू करण्याची संधी, सुवर्ण संधी हे सर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चालू केलेले आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कशाप्रकारे त्यांना अर्ज केला जाईल आणि त्याची पद्धत काय आहे आणि पात्र काय आहे, किती वर्ष किंवा कधी अट काय, सगळे डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता थोड्याच वेळात व्हिडिओला स्टार्ट करूया. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, तुम्हाला इथं त्यांचं काय उद्दिष्ट आहे की स्वतःच्या पायावरती त्यांना स्वप्रबळ उभं राहता येईल, म्हणजे स्वतः पायावरती उभं राहता येईल आणि स्वतः दोन पैसे हाताला कमावता येतील, अशा रीतीने हे शिलाई मशीन, मोफत शिलाई मशीन त्यांनी सुरू केलेलं आहे. त्याचा अर्ज आहे तो कशाप्रकारे केला जाईल तेही देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर या योजनेखातीर शिलाई मशीन खातीर ज्या महिला पात्र होतील त्यांना 15,000 रुपये ते त्यांच्या थेट खात्यामध्ये येणार आहे. आणि ते कशाप्रकारे येतील तर ते आता नवीन नियम लागू केल्या कारणाने त्यांना हे DBT through पैसे आपल्या खात्यामध्ये येतील. त्यांना स्टेटमेंट वगैरे कुठल्या आणि चेक वगैरे पहिल्या काळामध्ये चेक देत होते, त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचा चेक किंवा कॅश देणार नाही. हे फक्त DBT through तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यानंतर तुम्हाला तर इथे बघू शकता, या योजनेअंतर्गत 15,000 पर्यंतची आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे, ज्यामुळे छोटासा व्यवसाय सुरू करणे सोपे होईल. पैसे लाभार्थ्यांच्या त्यांच्या व्यवसायासाठी सुरुवात करण्यासाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी वापरता येतील. म्हणजे शिलाई मशीन खरेदी केल्यानंतर आपण 15,000 दिले जाईल, त्यानंतर शिलाई मशीन, त्याचबरोबर त्यांना व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांना किती पैसे थोडेसे इकडे तिकडे जे साहित्य लागणार आहे ते देखील त्या 15,000मधून आपल्याला घेता येतील. त्याचबरोबर अर्ज करणारी महिला ही भारतीय नागरिक असावी. त्याचबरोबर 20 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावी. किती? 20 ते 40. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1.2 लाखा कमी असं, म्हणजे 1,20,000 1 लाखाच्या 1.5 लाखाच्या आतमध्ये पण असं 1,20,000च्या आतमध्ये आपलं उत्पन्न असलं पाहिजे, तर आपल्याला ती त्यांचं जे योजना आहे ती आपल्याला करता येईल. त्याचबरोबर विधवा आणि दिव्यांग महिलांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे जसे की जे विधवा महिला आहेत आणि दिव्यांग महिला आहेत त्यांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर BPL गरीब रेशन खालील किंवा EWS आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गमधील महिलाच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ज्या महिलांना आधीपासून शिवणकामचे ज्ञान आहे त्यांच्यासाठी ही योजना आणखी फायदेशीर ठरेल. म्हणजे ज्यांना शिवणकाम करतात आणि त्यांना त्याचं नॉलेज आहे त्यांना हे अर्ज करणं आणि हे त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर ठरेल, कारण की त्यांना ज्ञान आहे आणि इथूनसुद्धा त्यांना थोडी मदत मिळत आहे, तर त्यांना आणखी उत्तम आहे. तर ही PM Vishwakarma योजना याच्यामधून तुम्हाला लाभ दिला जाणार आहे आणि सोपी पद्धत आहे. आणि अर्ज हा पहिली पायरी आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, तर आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो हे अपलोड केले जाईल. आणि हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अशा ऑनलाईन पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला अर्ज केल्यानंतर तुमच्या कागदपत्राची पडताळणी होईल, म्हणजे चेक केले जातील. तपासून झाल्यानंतर तुम्हाला 15,000ची रक्कम मदत ही दिली जाईल. त्याचबरोबर इथे तुम्हाला कागदपत्रे पुन्हा एकदा सांगतो, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र व वर्ग, passport size photo, mobile number, विधवा किंवा दिव्यांग असल्यास संबंधित प्रमाणपत्र हे स्कॅन करून आणि तुम्हाला अपलोड करायचं. हे कुठे जाऊन तुम्ही करू शकता, तर हे तुम्हाला CSC सेंटरवर म्हणजे सायबरमध्ये देखील तो अपलोड केला, तिथे देखील तुमचा फॉर्म भरला जाईल. तिथे तुम्ही त्यांना सांगा की असा असा फॉर्म भरायचा, ते बरोबर भरतील आणि तुमचा फॉर्म तुम्हाला एक फॉर्म भरल्याची पावती भेटेल आणि त्यानंतर तुम्हाला मेसेज येईल तुमच्या मोबाईलवरती आणि तुमचा अर्ज हा पात्र आहे की अपात्र तुमच्या मोबाईलवरती येईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.